19 तारखेपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. आपल्या इथं 19 तारखेला ढगफुटी सदृश्य पाऊस हा कोळ्यापासून हातीपासून कडलासपर्यंत पडला. त्यात कडलासमध्ये जवळजवळ 40 कुटुंबात आणि राजुरीत 18 कुटुंबात, 40-42 कुटुंब, कडलास आणि राजुरीत 60 कुटुंबाच्या घरात पाणी गेलं होतं. त्या सगळ्या 60 कुटुंबाला प्रति 10 किलो गहू आणि 10 किलो तांदूळ आम्ही वाटलेले आहे. सामाजिक संस्था, राजकीय पक्षांनी त्यांना मदत दिलेली आहे आणि त्यामुळं तिथला प्रश्न, तिथल्या लोकांचा जो प्रश्न होता, त्यांच्या घरात पाणी, तो निकाल निघालेला आहे. त्यानंतर जी काही घरं पडली होती, जवळजवळ 127 घरं पडलेली आहेत. त्या सगळ्यांचे पंचनामे करायला सांगितले. त्यापैकी अर्धे पंचनामे आमच्याकडे, ते पंचनामे PW पाठवून त्याचं मूल्यांकन करून त्याचे पैसे आणले. तर ह्या 60 कुटुंब ज्यांच्या घरात पाणी गेलं होतं त्यांना प्रति कुटुंब 10,000 रुपये मदत आले. त्याचंही बिल टाकलेलं आहे आम्ही. एक दोन दिवसात ती या बिल आम्ही त्या लोकांच्या खात्यात भरतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या तालुक्यात 4 लोक, त्यात 3 मुलं आणि एक प्रौढ पुरुष हे नदीत या पाण्यात वाहून गेले आहेत. प्रशासन संवेदनशील असलं पाहिजे. त्या दृष्टीने तिन्ही मुलांच्या खात्यात आम्ही 3 दिवसात पैसे टाकू. म्हणजे ऑफिस सुरू झाल्या झाल्या पहिल्या दिवशी महिमच्या एका मुलाच्या आणि नंतर गुरुवारी 2 मुलांच्या खात्यात, त्यांच्या पालकांच्या खात्यात पैसे वर्ग केलेले आहेत. आता नुकसानीचे सर्व पंचनामे सुरू आहेत. मी आपल्या मार्फत तालुक्यातल्या सगळ्या लोकांना आश्वस्त करतो की याचं नुकसान झालं त्याचा एक गुंठाही आम्ही सोडणार नाही आणि प्रत्येकापर्यंत शासनाची मदत पोहोचवण्याचा तालुका प्रशासन नक्की प्रयत्न करेल.
साहेब, आपल्या तालुक्यात एकूण मंडल किती आहेत आणि जास्तीचं नुकसान कुठल्या मंडलमध्ये आहे?
आपल्यात एकूण 10 मंडळं आहेत. 10 मंडळापैकी 3 मंडळात, महूद, संगेवाडी आणि शिवणे इथं 3दा अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे तिथं साहजिकच जास्त नाही. पण आता असं नुकसान न मानता पाऊस इतका पडलेला आहे, पाणी इतकं झालेलं आहे, त्यामुळं जिथं जिथं नुकसान आहे ते सगळं नुकसान कव्हर करून, त्याचे पंचनामे करून, त्यांचं अकाउंट नंबर माहिती गोळा करून शासनाला कळवून शासनाचे पैसे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवून शेतकऱ्यांना जास्त लवकरात लवकर कशी मदत होईल यासाठी तालुका प्रशासन, तालुका प्रशासन अधिकारी, गट विकास अधिकारी आणि आम्ही आमच्या खाली यंत्रणा ही कार्यरत आहे.
त्या मदत कशी हेक्टरी मिळणार का एकरी मिळणार आहे काय?
मदत ही हेक्टरी आहे, त्याचा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयाप्रमाणे आता आमची प्रायोरिटी किती आहे, ती प्रायोरिटी किती क्षेत्र जिरायत बागायत आणि फळबागा हे नुकसानीचं कळवलं आणि त्यानुसार शासन जो शासन निर्णय देईल
दर काय असेल?
आपलं तालुक्यात
त्याप्रमाणे.
हेक्टरी दर काय असेल?
तालुक्यात
आता जिरायताला 8,500, बागायताला 17,000 आणि फळबागा 21,500 हा दर आहे. शासन यात नुकसानीचा परिणाम करता कमी जास्त, कमी नाही होणार पण वाढ करू शकतं. शासन निर्णय हा आम्ही नुकसान कळवल्यानंतर शासन निर्णय होईल, परंतु सध्या हे दर आहे.
पंचनाम्याचा काय कालावधी असणार आहे?
नाही, पंचनामे जे आता सोलापूर जिल्ह्यात 4-5 तालुक्यात तर अजून पूर परिस्थिती आहे, तिथे पंचनामे सुरू. त्यांना आपल्या तालुक्यात आपण खूप पुढे गेलेलो आहे.
आणि हे जे पुढं ॲडव्हान्स गेलेलं आहे ते लवकरात लवकर पंचनामे संपवायसाठी आम्ही कृषी अधिकारी स्वतः फील्डवर फिरतोय आणि प्रत्येक माणसापर्यंत जाऊन योग्य सर्वे व्हावा आणि त्याचं नुकसानीचं पंचनामा व्हावा ही खबरदारी आम्ही घेत आहोत.
सध्या तालुक्यात डाळिंब क्षेत्र मोठं आहे आणि आता पावसामुळं त्या डाळिंब क्षेत्रावर परत मोठं संकट आले. म्हणजे
डाळिंबाचं पहिल्या जून जुलै महिन्यातलं उत्पन्न भर गेलेलं आहे, परंतु आता जे काही डाळिंबाचं नुकसान झालेलं आहे पावसामुळे, त्या प्रत्येकाला जे शासनाची मदत आहे, शासनाने जाहीर केली मदत, ती पोहोचवण्यात आम्ही 100%
ऊस पिकाला मिळणार नाही म्हणते ते, असं चालले चर्चा.
आता अख्ख्या जिल्ह्यात स्टँडिंग ऑर्डर आहे की ऊसाचं कोणाचं घेऊ नये, त्यामुळे आपल्या तालुक्यात आपण ऊसाचं कोणाचं घेणार नाही.